नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझे यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक आणि बालविकास विभागामध्ये, जे म्हणजे ICDS ज्याला म्हणतात. ओके, ही जे विभाग आहे म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस scheme आहे, याच्या अंतर्गत अंगणवाडी येतात. तर याच्यामध्ये अंगणवाडी सेवक सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस अशा 18,882 पदांकरिता ही पदभरती राबवली जाणार आहे. तर याच्यासाठी खूप सारे विद्यार्थ्यांना कळत नाही की याची निवड पद्धती कशी असणार आहे, काय असणार आहे, याची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला बघा निवड पद्धती सांगेल मी फक्त याच्या व्हिडिओमध्ये, बाकीच्या गोष्टी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. आता याच्यानुसार GR नुसार जर बघितलं तुम्ही तर सादर केलेल्या कागदपत्र म्हणजे तुम्ही जे कागदपत्र द्याल त्याच्यानुसार 12वी, पदवी, पदव्युत्तर म्हणजे इथं तुम्हाला graduation, post graduation, D.Ed, B.Ed आणि कॉम्प्युटरची एक्झाम MSCIT वगैरे जे काय असेल ते याचे तुम्हाला काय केलं की गुण दिले जाणार आहेत. ओके, आता हे गुण कसे दिले जाणार त्याचीही तुम्हाला माहिती सांगेल, किती किती गुण दिले जाणार आहेत त्याची तुम्हाला माहिती सांगेल मी. तो GR आहे, ठीक आहे, मी तुम्हाला GR दाखवतो. आज तो GR आहे. आता या GR नुसार अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीससाठी गुणांकन साठी सरळ सेवा पद्धतीने हे दिलेले आहेत. आता याच्यामध्ये बघा गुणांकन कसं असणार आहे, तर तुम्ही जर पाहिलं तर 12वीमध्ये सगळ्यात पहिले 12वीचे तुम्हाला 80% पेक्षा जास्त गुण असतील तर 60 गुण असतील. त्याच्यानंतर ना 70 ते 80च्या दरम्यान 55 गुण असतील. त्याच्यानंतर 60 ते 70 50 गुण असणार आहेत. 50 ते 60 त्यांना 60 गुण असतील. 50% ते 40% ते 50% यांना 40 गुण असणार आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त 60 गुण आहेत आणि म्हणजे शैक्षणिक अर्हतेला 80 गुण आहेत, त्यापैकी 12वीला 60 गुण आहेत जास्तीत जास्त, कमीत कमी 35 गुण असणार आहे. पदव्युत्तर असेल तुमची, म्हणजे तुमची जर पदवीधर असाल तर 10 गुण असेल तुम्हाला, BA BCom जे काय असेल, BSc. त्याच्यानंतर पदव्युत्तर असेल तुम्हाला तर 4 गुण परत भेटतील. D.Ed असेल तर 2 गुण, B.Ed असेल तर 2 गुण, त्याच्यानंतर MSCIT असेल तर 2 गुण, असे तुम्हाला काय केलेलं आहे की टोटल 80 गुण हे असे दिले जाणार आहेत. 20 गुण, 20 अतिरिक्त 20 गुण आहेत. विधवा आणि अनाथ असेल तर 10 गुण असणार आहेत. 5 गुण असतील अनुसूचित जाती जमातीसाठी, 3 गुण असतील तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे आहात म्हणजे OBC असेल, SC असेल, ST असाल तर SC ST साठी 5 गुण आहेत, 3 गुण असणार ते बाकीच्या कॅटेगरीसाठी आहेत, म्हणजे OBC असाल, VJ असाल, NT असाल, EWS, SBC, SEBC त्यात 3 गुण असतील. आणि जर तुम्हाला अंगणवाडी मदतनीस म्हणून जर तुम्हाला हे असेल अनुभव असेल तर याचे 5 गुण असणार आहेत. तर ज्यांना अनुभव नसेल त्यांना 95 पैकी असतील आणि बाकीच्यांना 100 पैकी गुण असणार आहेत. ओके, तर हे असे गुण दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर ना आपण ठरल्याप्रमाणे हे बाकीच्या गोष्टी पाहूयात आपण.
ओके, हे झालं तुमचं. हा तुम्हाला फॉर्म हे करायला लागेल. आता हे सगळं तुम्हाला काय करायला लागतील की त्याचे गुण भेटले जाणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं जे आहे ते टपाल आणि ईमेलने प्राप्त झालेला अर्ज विचारात करता येणार नाही. सक्षम कार्यालयास सादर केलेला अर्जाचा तुम्हाला काय करायला लागेल की कार्यालयात जाऊनच तुम्हाला काय करायला की अर्ज करायला लागणार आहे. तुम्हाला लक्षात घ्या, कार्यालयात जाऊनच अर्ज करायला लागणार आहे, तुम्हाला कुठेही द्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यासाठी कोणतीही लेखी परीक्षा किंवा इंटरव्ह्यू घेतला जाणार नाहीये. त्याच्यानंतर अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केलेल्या गुणांनुसार काय केलं की प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येणार, जसं मी सांगितल्यानुसार. त्याच्यानंतर विहित मुदतीनंतर तक्रारीची शहानिशा करून काय की अंतिम म्हणजे पहिली लिस्ट येईल, त्याच्यानंतर काय डाऊट असतील तर तुम्हाला हे केलं जाईल आणि बोलवलं जाईल आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय करून तुम्हाला परत लिस्ट जाईल. अंतिम यादी निवड झालेल्या उमेदवारांना निकालाबाबत कळवलं जाणार आहे आणि कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. ओके, फक्त त्यांनाच पत्रव्यवहार, बाकीच्यांना केला जाणार नाही. अंतिम यादी जाहीर झाल्यानंतर अनुक्रमे अंगणवाडी सेविका मदतनीस यांची निवड करण्यात येईल आणि निवडणूक झालेल्या उमेदवारांनी निवडणूक नेऊन अंगणवाडी केंद्रावरच विहित मुदतीत हजर व्हावे लागेल. त्याच्यानंतर नियुक्त झाल्यानंतर कोणत्याही परिस्थितीत त्यांचा ठिकाण बदल करता येणार नाहीये. त्याच्यानंतर नियुक्त झालेल्या ठिकाणी सतत गैरहजर झाल्यास नियुक्ती रद्द करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर नियुक्ती कोणत्याही क्षणी उमेदवाराच्या अर्जात दिलेली माहिती खोटी असेल तर त्यांच्या काय केले की रद्द करण्यात येणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीवेळी मूळ कागदपत्र सादर करणे आवश्यक राहणार, अन्यथा काय करेल की तुम्हाला निवड प्रक्रियेत अपात्र करण्यात जाणार. ओके, नियुक्तीची वेळेस तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्याच्यानंतर एखाद्या उमेदवारांना निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास त्यांना बाद करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका मदतनीस पदावरती अंतिम निवड झाल्यानंतर जे काही सदस्य असेल तुम्ही राज्य पंचायत राज्य असेल, जिल्हा परिषद जे काय असेल तुम्हाला त्यासाठी तुम्हाला राजीनामा देण्यात येणार आहे. ओके, तर ही माहिती होती आणि फॉर्म जो आहे त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवेल मी की हा फॉर्म कसा भरायचा आहे. ओके, तर अशा माहितीसाठी व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय करा, माहिती शेअर करा. धन्यवाद.